बिबट्याने कुत्र्यासमोर पत्करली शरणागती. व्हायरल व्हिडिओ पाहून तुम्ही व्हाल चकित. त्या अगोदर ह्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर आजकाल हृदयात हिंमत आणि असेल तर कोणाला त्याही समस्येवर सामना करता येतो. हा केवळ माणसांना नाही तर प्राण्यांनासुद्धा लागू होतो. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, त्यातच ज्यामध्ये एक लहान प्राणी मोठ्या प्राण्याशी भिडत असतो. तर हा सोशल मीडियावरती व्हायरल होणारा व्हिडिओमध्ये एक कुत्रा रस्त्यावर आरामात झोपलेला असतो. तेवढ्यात एक बिबट्या तिथे आलेला असतो आणि आल्यानंतर त्या कुत्रा हल्ला करण्यासाठी उडी मारतो. पण अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे कुत्रा एकदम घाबरला, पण तिथून पळून गेला नाही. पण तो शौर्याने बिबट्यासमोर उभा राहिल्याने सातत्याने भुंकायला लागला. शेवटी कुत्र्याने चे शौर्य आणि धाडस पाहून बिबट्याने शरणागती पत्करली आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून बिबट्याने कुत्र्याचा आरडाओरडा करून त्याला घाबरण्याचा प्रयत्न केला, पण कुत्रा काय.